नमस्कार, मी ज्योतिराम चिवडे पाटील, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचा गंगापूरचा अध्यक्ष आहे. रात्री अ, काल रात्री दिनांक तीन अ, नोव्हेंबर रोजी मला या ठिकाणचे शेतकरी बाबुराव रंगनाथ मिंडे यांचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की अध्यक्ष साहेब, माझ्या अ, सोयाबीनच्या गंजीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं आग लावलेली आहे. त्याच टायमाला मी या ठिकाणी तात्काळ कुठल्याही क्षणाचा विलंब न करता या शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन पोहोचलो आणि त्यांचं साडेतीन एकरमधलं सोयाबीन अंदाजे पन्नास ते साठ कट्टे सोयाबीन होणार होतं, त्याचं अज्ञात व्यक्तीने या गंजीला आग लावून मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे. तर मला साहेब आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की प्रशासनाच्या वतीनं शासनाला जो काही पाठपुरावा करायचा असेल तो प्रशासनानं करावा आणि या शेतकऱ्याला तात्काळ मदतीचा हात द्यावा, ही या आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करू इच्छितो साहेब.